नमस्कार, चला तर आज मी तुमच्यासोबत खास मकर संक्रांती विशेष पुरणपोळीची रेसिपी घेऊन आलेली आहे. आजच्या पुरणपोळीचं वैशिष्ट्य हे आहे की याच्यामध्ये फक्त तुम्ही एका मिनिटात पुरण तयार करू शकता. यामध्ये पाटा नकोय, पुरणयंत्र नकोय किंवा मग मिक्सरचाही वापर करणार नाही आहोत. अगदी सोप्या पद्धतीने तुम्ही एक ते दोन मिनिटाच्या आत पुरण कसं तयार करायचं किंवा कसं वाटायचं त्याची एक स्पेशल ट्रिक तुमच्यासोबत शेअर करणार आहे. यामुळे तुम्ही अगदी एक ते दोन मिनिटातच मस्त लोण्यासारखं मऊसूत असं पुरण तयार करू शकाल. हातही दुखून येणार नाही आणि कमीत कमी वेळेत भरपूर असं पुरण तुम्ही पटकन अगदी चुटकीसरशी एका मिनिटाच्या आत वाटून तयार करू शकता. त्यानंतर आपली पुरणपोळी एकदम मऊ लुसलुशीत होण्यासाठी पीठ कसं मळायचं किंवा पिठामध्ये कुठला सिक्रेट पदार्थ घालायचा की त्यामुळे कितीही पुरण भरलं किंवा कितीही पातळ पुरणपोळी लाटली तरीसुद्धा ती फुटणार नाही, यासाठी सुद्धा व्हिडिओमध्ये खूप साऱ्या टिप्स तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहेत. त्यासोबतच सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे पुरणपोळीचा घाट घातला किंवा पुरणपोळी करायची म्हटली की खूप जास्त पसारा होतो, खूप जास्त भांडी पडतात. आजच्या पुरणपोळीच्या स्वयंपाकामध्ये एकदम लिमिटेड भांड्यांचा आपण वापर करणार आहोत की त्यामुळे तुम्हाला नंतर आवरण्याचा सुद्धा त्रास होणार नाही. चला तर मग पटकन अशा खूप साऱ्या टिप्स आहेत, हा व्हिडिओ होणार आहे शेवटपर्यंत बघा. चला सुरुवात करूया.
तर सगळ्यात अगोदर ज्या दिवशी पुरणपोळीचा बेत असतो त्या दिवशी सगळ्यात अगोदर पहिलं काम जे करायचं ते म्हणजे पुरण तयार करायचं. बाकीच्या गोष्टी नंतर होतात, पण सगळ्यात जास्त वेळखाऊ काम जे आहे ते म्हणजे पुरण तयार करणे. त्यासाठी मी इथे एक कप म्हणजे जवळपास अडीचशे ग्रॅम एक पाव इथे चणा डाळ किंवा हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे. सगळ्यात अगोदर कुकरमध्ये एक कप ही चणा डाळ घालून आपण दोन ते तीन वेळेस स्वच्छ पाण्याने अशा पद्धतीने धुवून घेणार आहोत. चणा डाळीला दुकानामध्ये जेव्हा आपण किराणा दुकानातून आणतो त्याला थोडीशी पावडर वगैरे लावलेली असते, कारण चणा डाळीला कीड लागू नये म्हणून, तर ती दोन ते तीन वेळेस स्वच्छ धुणे आवश्यक असते. दोन ते तीन वेळेस चणा डाळ किंवा हरभऱ्याची डाळ धुवून घेतल्यानंतर ह्याच्यामध्ये मी तीन ते साडेतीन पट पाणी घालत आहे. एक कप चणा डाळ होती तर मी इथे साडेतीन कप पाणी घातलेलं आहे. तुम्ही अडीच ते तीन कपसुद्धा घालू शकता, पण मला जी कटाची आमटी बनवायची आहे त्याच्यासाठी थोडंसं पाणी शिल्लक हवं आहे म्हणून मी इथे पाणी थोडंसं जास्त घातलेलं आहे. तर एक कप चणा डाळीसाठी तुम्ही तीन कप पाणी घालू शकता. मी आज साडेतीन कप वापरलेलं आहे. त्यानंतर आपण कुकरमध्ये घातलेली आहे अर्धा चमचा हळद, त्यामुळे आपल्या चणा डाळीला छान रंग येतो, पुरणाला सुद्धा छान रंग येतो. त्यानंतर एक चमचा साजूक तूप घातलेला आहे. तुपामुळे आपली जी डाळ आहे एकदम मऊसूत शिजायला मदत होते आणि बऱ्याच वेळेस कुकरच्या झाकणातून जे पाणी येतं ते सुद्धा तूप घातल्यामुळे येत नाही. तुम्ही तेलाचाही वापर करू शकता, पण तुपामुळे पुरणाला छान फ्लेवर येतो म्हणून मी आज तुपाचा वापर केलेला आहे. त्यानंतर मोजून सहा ते सात शिट्ट्या होईपर्यंत आपण लो टू मीडियम फ्लेमवरती ही जी चणा डाळ आहे कुकरमध्ये शिजवून घेणार आहोत. बरोबर सहा ते सात शिट्ट्यांमध्ये आपली चणा डाळ व्यवस्थितपणे छान शिजते. पूर्ण कुकरची वाफ गेल्यानंतर तुम्हाला चणा डाळ मी किती शिजली आहे व्यवस्थितपणे ते दाखवते. इथे बघू शकता चमच्यामध्ये आणि हाताने बोटाने चेक करून बघायचं. बघू शकता एकदम छान मऊसूत आणि बोटचेपी होईपर्यंत ही डाळ शिजलेली आहे. अजिबात त्याच्यामध्ये हरभऱ्याच्या डाळीचा कण लागला नाही पाहिजे. जितकी मऊ तुमची ही डाळ शिजेल ना तेवढं तुमचं पुरण छान लोण्यासारखं तयार होतं, पोळी अजिबात फुटत नाही. त्यासाठी व्यवस्थित सहा ते सात शिट्ट्या होईपर्यंत ही डाळ शिजवून घ्यायची. बघू शकता एकदम सॉफ्ट इथे आपली डाळ शिजलेली आहे.
आता ही जी पुरणाची शिजलेली डाळ आहे याच्यामध्ये बरंचसं पाणी आहे, तर ते पाणी आपल्याला सगळ्यात अगोदर तर काढायला लागेल, म्हणजे ते आपल्याला कटाच्या आमटीसाठी सुद्धा वापरता येईल आणि पुरणसुद्धा आपलं पटकन लवकर शिजतं. तर काय करायचं आहे, सगळी डाळ आपल्याला चाळणीमध्ये काढून घ्यायची आहे आणि अशा पद्धतीने हलक्या हाताने दाबून जे डाळीमधलं एक्स्ट्राचं पाणी आहे ते सुद्धा काढून घ्यायचं, म्हणजे आपलं पुरण लवकर शिजायला मदत होते. डाळीतलं बऱ्यापैकी पाणी आपण ह्या डब्यामध्ये काढलेलं आहे. हे पाणी आपण नंतर कटाच्या आमटीसाठी वापरणार आहोत. डाळ चाळणीत काढल्यानंतर आता आपण जे कुकरमध्ये आपण हरभऱ्याची डाळ शिजवून घेतलेली होती त्यामध्येच आपण हे जे पुरण आहे ते शिजवणार आहोत. म्हणजे आपला भांड्यांचा अजिबात पसारा पडणार नाही आहे. ज्या कुकरमध्ये डाळ शिजवली आहे त्यातच आपण पुरणसुद्धा शिजवणार आहोत. तर सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे एका मिनिटात डाळीचं पुरण कसं वाटायचं ते सांगते. काही वेगळी अशी पद्धत नाही आहे. पुरणाची आपण चाळण वापरणार आहोत. फक्त एक ट्रिक इथे वापरायची, जेव्हा आपण कुकरमध्ये डाळ ही हरभऱ्याची शिजवून घेतो त्यानंतर डाळ ही गरम गरम असतानाच तुम्हाला अशा पद्धतीने पोटॅटो मॅशर असू दे किंवा मग एखादा स्टीलचा चमचा घ्या किंवा मग ग्लास घेतला, फुलपात्र घेतलं तरीही चालेल आणि पटापट तुम्हाला अशा पद्धतीने ही जी डाळ आहे गरम असताना जर तुम्ही चाळणीवरती अशा पद्धतीने घासून घेतली तर लगेचच डाळ आपली जास्त शिजलेली असल्यामुळे पटकन त्याच्या अशा पद्धतीने वाटून तयार होते. आणि ह्यासाठी तुम्हाला पुरण यंत्र वापरायची गरज नाही आहे किंवा पाटा असू दे, मिक्सरसुद्धा वापरायची गरज नाही आहे. अगदी दोन मिनिटाच्या आत तुमचं हे पुरण अशा पद्धतीने वाटून तयार होतं आणि चाळणीतलं पुरण एकदम मऊसूत तयार झालेलं आहे. बघू शकता आपल्याला फक्त चाळणी लागलेली आहे आणि खाली आपण कुकर वापरलेला आहे, तर भांड्यांचा सुद्धा अजिबात पसारा पडलेला नाही आहे. बघू शकता यासाठी आपण वेगळी कढई वगैरे सुद्धा वापरलेली नाही आहे. अशा पद्धतीने आपलं हे जे पुरण आहे ते इथे वाटून तयार आहे. तर बघू शकता एकदम सॉफ्ट झालेला आहे, अजिबात हरभऱ्याच्या डाळीचा दाणा याच्यामध्ये नाही आहे. फक्त काळजी एवढी घ्यायची, डाळ गरम असतानाच तुम्हाला चाळणीमधून अशा पद्धतीने फिरवून घ्यायची आहे. त्यानंतर आता वाटलेल्या हरभऱ्याच्या किंवा चण्याच्या डाळीमध्ये आपण गोडासाठी इथे जेवढी डाळ होती तेवढाच इथे गूळ घातलेला आहे. तर एक कप चणा डाळ घेतलेली होती, त्यासाठी मी एक कप इथे गूळ घातलेला आहे. आणि बऱ्याचदा काय होतं, जी गुळाची पुरणपोळी असते ती आपण पुरणपोळी फोडल्यानंतर किंवा पोळी झटकल्यानंतर कोरडं पुरण खाली पडतं बघा, तर तसं होऊ नये म्हणून आपण फक्त याच्यामध्ये पाव कप साखर घातलेली आहे. तीन ते चार चमचे साखर घातली तरीही पुरेशी होते. साखरेमुळे काय होतं, एक वेगळा असा चिकटपणा पुरणाला येतो आणि पोळीमधून पुरण कोरडं खाली पडत नाही, झटकली तरीही नाही, मस्त एकसंध पोळीला चिकटून राहतं. त्यासाठी ही टिप नक्की वापरून बघा, कारण नुसतं गुळाचं पुरण केलं तर मग ते पुरण कोरडं होतं पोळी थंड झाल्यानंतर, तसं होऊ नये म्हणून मी याच्यामध्ये पाव कप साखर घातलेली आहे. जर तुम्हाला वाटत असेल थोडंसं जास्त गोड होतं आहे तर मग थोडंसं गूळ कमी करून दोन ते तीन चमचे साखर घातली तरीही चालेल, पण हे प्रमाण योग्य आहे. एक कप कपासाठी म्हणजे एक कप चणा डाळ असेल तर एकच कप गूळ आणि सव्वा कप साखर किंवा चार चमचे पाच चमचे तरी साखर वापरा, म्हणजे पुरण आपलं पोळीमधून झटकल्यानंतरही खाली पडत नाही, पुरणाची पोळी कोरडी होत नाही. तर ही टीप नक्की वापरून बघा. त्यानंतर गॅसवरती आपण कुकर ठेवून दिलेला आहे आणि मस्तपैकी चमच्याने सात ते आठ मिनिटातच आपलं पुरण इथे आता शिजवून तयार होतंय. सुरुवातीला तुम्हाला थोडंसं पातळ दिसेल कारण आपण याच्यामध्ये गूळ घातलेला आहे, साखरही घातलेली आहे थोडीशी, त्यामुळे काय होतं गूळ आणि साखर वितळलं की पुरण आपलं पातळ दिसतं. जसं जसं आपण याला शिजवत जाऊ सात ते आठ मिनिटातच मस्तपैकी दाटसर किंवा घट्ट आपलं हे पुरण तयार होतं. तर अशा पद्धतीने बघू शकता सहा ते सात मिनिटांनंतरच मी कंटिन्युअसली याला चमच्याने मिक्स करत राहायचे, म्हणजे खाली करपणार नाही. आणि सात ते आठ मिनिटांनंतर बघू शकता लो टू मीडियम फ्लेमवरती मी याला शिजवून घेतलं आहे. मस्तपैकी चमचासुद्धा उभा राहतोय आणि पुरण शिजलं की नाही हे बघण्यासाठी चमचा उभा तर राहतोच आहे, पण चमच्यातून जर पुरण लगेचच खाली पडत नसेल, झक झटकल्यानंतर खाली पडत असेल तर समजून जायचं आपलं पुरण आता शिजलेलं आहे. तर त्यानंतर मी इथे अर्धा चमचा वेलची पूड, अर्धा चमचा जायफळ आणि सुंठ पावडर घातलेली आहे. बऱ्याच जणांना पुरणपोळी जेवल्यानंतर काय होतं, पोट थोडंसं फुगल्यासारखं होतं, त्यामुळे याच्यामध्ये सुंठ पूड जरूर घाला, म्हणजे पुरणपोळी खाल्ल्यानंतर बाधत नाही. आणि जायफळ आणि वेलची पूड तर तुम्ही घालूच शकता. तर पुरण आता आपलं तयार आहे. आता आपण गॅसची फ्लेम बंद करूया. पुरणपोळीसाठी आपण पुरण थंड करून घेऊया. जोपर्यंत पुरण थंड होतंय तोपर्यंत गव्हाचं पीठ आपण किंवा कणिक मळून घेऊया.
पुरणपोळीची कणिक तयार करण्यासाठी मी इथे एक मोठं असं टोप घेतलेलं आहे, त्यामध्ये मी टाकते दोन कप गव्हाचं पीठ. तर तुम्ही आज मी गव्हाच्या पिठाचा पूर्णपणे वापर करणार आहे, पण जर तुम्ही नवीन असाल, पहिल्यांदा पोळी करणार असाल पुरणपोळी, तर काय करायचं, एक कप गव्हाचं पीठ आणि एक कप मैदा घ्यायचा. त्यानंतर त्याच्यामध्ये अर्धा टीस्पून मीठ घालायचं, अर्धा टीस्पून हळद घालायची आणि एक ते दीड चमचा साजूक तूप घालायचं आणि व्यवस्थितपणे छान मिक्स करून ह्याची कणिक मळून घ्यायची. तर आज मी पूर्णपणे जास्तीत जास्त गव्हाच्या पिठाचा वापर केलेला आहे, कारण बऱ्याच जणांना जे नवीन असतात त्यांना गव्हाच्या पिठाची पोळी जी आहे ती लाटताना फुटते, त्यासाठी मी मैदा टाकायचं सांगितलेलं आहे. पण आता जर जास्त प्रमाणात गव्हाचं पीठ वापरायचं असेल तर त्याच्यामध्ये दोन चमचे का होईना मैदा घाला. मैदा घातल्यामुळे काय होतं, पोळी कितीही पातळ लाटा, कितीही पुरण भरा, अजिबात ती पोळी फुटत नाही, कारण मैद्यामुळे त्याला एक छान त्या पिठाला लवचिकपणा येतो. पोळी कितीही लांब आपण लाटली तरीसुद्धा ती अजिबात मध्ये फुटत नाही. छान एकजीव आपलं पीठ तयार होतं, कणिक तयार होतं आणि लवचिकपणा आल्यामुळे अजिबात पोळी फुटण्याची शक्यता नसते. जर नवीन असाल तर एक कप गव्हाचं पीठ, एक कप मैदा समप्रमाणात घ्यायचं आणि जर तुम्हाला प्रॅक्टिस असेल, पुरणपोळी छान जमत असेल तर मग माझ्याप्रमाणे जास्तीत जास्त तुम्ही गव्हाच्या पिठाचा वापर करून सुद्धा ही पोळी अशा पद्धतीने थोडं थोडं पाणी घालून आपल्याला घट्टसर इथे कणिक मळून घ्यायची आहे. पुरणपोळीच्या पिठामध्ये एकदमच पाणी घालून खूप पातळ पीठ कधीच मळायचं नाही, थोडं थोडं पाणी घालून अशा पद्धतीने मऊसूत पण थोडंसं घट्ट असावं. बघू शकता जितका जोर लावून तुम्हाला हे कणिक किंवा पीठ मळता येईल तेवढं जितकं मळून घ्याल तेवढी तुमची जी कणिक आहे ती लवचिक तयार होते आणि पुरणपोळी एकदम छान मऊ लुसलुशीत ओठांनी तोडता येईल इतकी जास्त सॉफ्ट तयार होते. तर सगळ्यात जे सिक्रेट लपलेलं आहे पुरणपोळीचं ते पुरणामध्ये तर आहेच, पण त्याचं जे वरचं कणिक आहे ते मळण्यावर सुद्धा पुरणपोळीची चव, टेक्स्चर खूप जास्त डिपेंड करते. एकदम सॉफ्ट मऊसूत आपली इथे पुरणपोळीसाठीची कणिक तयार आहे. त्यानंतर त्यावरती एक कॉटनचा रुमाल अशा पद्धतीने आपण झाकून ठेवूया आणि कमीत कमी एक तासासाठी तरी अशा पद्धतीने कणिक तुम्हाला साईडला ठेवून द्यायची आहे, म्हणजे ती अजून जास्त नरम होते, त्यामध्ये ग्लुटन फॉर्म होता आणि पुरणपोळी एकदम सॉफ्ट तयार होते. चला तर एक तासानंतर आपण पुरणपोळी लाटायला घेणार आहोत. तर इथे मी कणकेचा गोळा घेतलेला आहे, त्यापेक्षा दीडपट किंवा दुप्पट तुम्ही जो पुरणाचा गोळा आहे ते घेऊ शकता. तर मी इथे दीडपट पुरणाचा गोळा घेतलेला आहे, समप्रमाणात सुद्धा घालू शकता. नवीन असाल तर जेवढं कणिक आहे तेवढा तरी पुरणाचा गोळा घ्यायचा आहे. त्यानंतर हातावरती अशा पद्धतीने अंगठ्याच्या साहाय्याने एक गोल अशी कणकेची वाटी तयार करून घ्यायची आहे. काठाकाठाने दाबत मध्ये थोडीशी जाडसर ठेवायची आहे, म्हणजे मग नंतर पुरणपोळी लाटताना अजिबात फुटण्याची भीती राहत नाही. अशा पद्धतीने एकदम खोलगट अशी आपण ही पारी किंवा वाटी तयार करून घेणार आहोत. बघू शकता अशा पद्धतीची काठाणी पातळ करून घेतलेली आहे, मध्ये थोडीशी जाडसर आहे आणि हा जो आपण दुप्पट किंवा दीडपट पुरणाचा गोळा घेतलेला आहे तो याच्यामध्ये अलगद ठेवून द्यायचा आहे आणि सगळ्या बोटाच्या साहाय्याने आपल्याला अलगद हा जो पुरणाचा गोळा आहे तो या पारीमध्ये अशा पद्धतीने पसरवून घ्यायचा आहे. काठापर्यंत अगदी पुरणपोळी भरलेली असावी, त्यासाठी तुम्हाला पुरण बऱ्यापैकी याच्यामध्ये घालायचं आहे, कारण जर कणकेपेक्षा पुरण कमी घातलं तर मग आपली पोळी थोडीशी फिकट लागते आणि चवीलाही ती थोडीशी तेवढीशी फारशी छान लागत नाही. त्यासाठी पुरण योग्य प्रमाणातच घालायचं. त्यानंतर पुरण घातल्यानंतर थोडंसं कोरडं पीठ याच्यावरती घातलेलं आहे आणि ही जी वाटी आहे ती गोल बंद करून त्याच्या तोंडाशी जे पीठ आलेलं असतं, कणिक आलेलं असतं, ते एक्स्ट्राचं कणिक आपण काढून घेतलेलं आहे. त्यानंतर हातावरती थोडंसं कोरडं पीठ घेऊन आपण अशा पद्धतीने बोटाच्या साहाय्याने व्यवस्थितपणे पुरण सगळीकडे पसरवून घेणार आहोत आणि त्यानंतर लाटण्याच्या साहाय्याने तुम्हाला एकदम हलक्या हाताने पुरणपोळी छान मस्तपैकी अशा पद्धतीने लाटून घ्यायची आहे. पुरणपोळी लाटताना पिठाचा वापर जेवढा कमी कराल तेवढी पुरणपोळी जास्त वेळापर्यंत सॉफ्ट आणि मऊसूत राहायला मदत होते. जर तुम्ही भरपूर असं कोरडं पीठ लावून जर पुरणपोळी लाटली तर ती छान होईलही, व्यवस्थित फुलेलही, पण एक ते दोन तासानंतर तुमची पुरणपोळी वातड होते, कारण त्याला भरपूर असं कोरडं पीठ लावलेलं असतं. त्यामुळे अगदी कमीत कमी पिठाचा वापर तयार करून अशा पद्धतीने एकदम हलक्या हाताने पुरणपोळी लाटून घ्यायची आहे. तर पुरणपोळी इथे लाटून तयार आहे. पुरणपोळी भाजण्यासाठी तवासुद्धा मध्यम आचेवरती मी मस्तपैकी गरम करून घेतलेला आहे. तव्याची जी फ्लेम आहे, गॅसची फ्लेम आहे तीसुद्धा बऱ्यापैकी लो टू मीडियम असावी. एकदम मंद गॅसवरती जर पुरणपोळी भाजायला घेतली तर पुरणपोळी आपली व्यवस्थितपणे छान पटकन फुलत नाही आणि मग त्याची चवही गेल्यासारखी होते. आणि लो फ्लेमवर जर आपण ही पुरणपोळी भाजायला घेतली तर ती बऱ्यापैकी वातट होण्याची शक्यता असते. तर लो टू मीडियम फ्लेमवरती आपण ही पुरणपोळी छान अशा पद्धतीने भाजून घेणार आहोत. एक साईड खालची साईड भाजल्यानंतर दुसऱ्या साईडला मी पुरणपोळी आपली टर्न करून घेतलेली आहे आणि पुरणपोळी बघू शकता एकदम छान टम्म फुगायला सुरुवात झालेली आहे. एकदम मस्त सॉफ्ट, मऊ, लुसलुशीत आणि ओठांनी चावता येईल एवढी जास्त सॉफ्ट अशी ही पुरणपोळी तयार होते. तर पुरणपोळी भाजत आल्यानंतर त्यावरती मस्तपैकी साजूक तुपाची धार सोडायची आहे. तेलही लावू शकता, पण तुपामुळे पुरणपोळीला एक मस्तपैकी स्वाद येतो. तर आपली पुरणपोळी बघू शकता तुम्ही, रंगही बघू शकता, अतिशय सुरेख आपली ही मस्त पिवळी धम्म अशी ही पुरणपोळी इथे तयार आहे. सणाला मी सांगितलेल्या एवढ्या सगळ्या टिप्स वापरून जर तुम्ही पुरणपोळीचा स्वयंपाक केला तर अजिबात पुरणपोळी बिघडणार नाही. नवीन असाल, नवविवाहित असाल, पहिल्यांदा पुरणपोळीचा स्वयंपाक करणार असाल तरीसुद्धा पुरणपोळी एकदम परफेक्टच जमणार. तर सेम त्याच पद्धतीने आपण दुसरीसुद्धा पुरणपोळी लाटून घेतलेली आहे, तीसुद्धा तव्यावरती घालून आपण दोन्ही साईडने छान मस्त खरपूस होईपर्यंत भाजून घेणार आहोत. जर तुम्हाला थोडीशी खरपूस पुरणपोळी आवडत असेल तर लो एकदम लो फ्लेम करायची गॅसची आणि थोडंसं थोडं थोडं तूप सोडत तिला मस्त कुरकुरीत आणि खमंग खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. तर बघू शकता दुसरीसुद्धा पुरणपोळी छानपैकी इथे फुललेली आहे. हलक्या हाताने लाटायची, कणिक मळताना ज्या गोष्टी सांगितल्या त्या पाळायच्या, पुरण व्यवस्थितपणे छान तयार करून घ्यायचं, अजिबात बिघडणार नाही पुरणपोळी.
तर अगदी व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तुमच्याही पुरणपोळ्या टम्म फुगणार आहेत आणि अजिबात पोळ्या फुटणारसुद्धा नाही. तर व्हिडिओमध्ये सांगितलेल्या सगळ्या टिप्स अगदी तंतोतंत फॉलो करा. खूप साऱ्या टिप्स तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर केलेल्या आहे. आणि येणाऱ्या मकर संक्रांतीला अशा पद्धतीने नक्की पुरणपोळी बनवून बघा. व्हिडिओ जर तुम्हाला आजचा आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, कारण तुमचा एक लाईकसुद्धा खूप जास्त मोटिवेशन देऊन जातो. तर नक्की व्हिडिओ आवडला असेल, टिप्स आवडला असतील तर लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओज आपल्या चॅनलवरती बघण्यासाठी Chavishta Maharashtra या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. चला भेटूया अशाच एखाद्या नवीन व्हिडिओसोबत किंवा एखाद्या हटके रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद. Thanks for watching. Take care. Bye bye. संक्रांतीच्या तुम्हा सगळ्यांना खूप खूप साऱ्या शुभेच्छा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.